त्या प्रवृत्तीमुळे आपण त्या बरोबर चाकोरीत फिरत असतो. दुसरं असं आहे की परमेश्वरी क्रिया ही जिवंत क्रिया आहे. जसं आधी मुळा येतात, त्याच्यानंतर त्याचा बांधा येतो, मग त्याला फांद्या येतात, पल्लवी येते, त्याच्यानंतर फुलं लागतात, मग फळ. एकानंतर एक गोष्ट अशी अशी हळूहळू होत जाते. ही परमेश्वरी शक्ती आहे. ते झालं, ज्यावेळी जे करायचं ते केलं, ज्यावेळी जे समजवायचं ते समजवलं. तसंच आपल्या इथल्या जर सामाजिक स्थितीत तुम्ही पाहिलं तर ज्यावेळेला आगरकर आले होते, त्यांनी स्वतःला त्यांना वाटलं की मी एखाद्या विधवेशी लग्न केल्याशिवाय होणार नाही. आज त्यांनी सांगितलं की विधवेशी लग्न करा. स्वतः हे ब्राह्मण होते, पण त्यांच्या लक्षात आलं की आमचं चुकलेलं आहे. टिळकांनी स्वतः एका विधवेशी लग्न करून सिद्ध करून दिलं की ही विधवा विवाह संस्था तुम्ही जी अमान्य केलेली आहे तिला तुम्हाला मान्य केलं. त्याच्यावर बघा गांधीजी जेव्हा आले, माझे वडील गांधीजींचे परमभक्त होते. त्यांनी माझ्या वडिलांना सांगितलं की सगळ्या तुमचा, आम्ही 11 भाऊ होतो, सगळ्या मुलांची लग्न 11 आपल्या हिंदुस्थानातले जेवढे नागरिक आहेत तिथे कुठेतरी तुम्ही करा. मग ते हिंदू असोत, मुसलमान असो, ख्रिश्चन असो, कुणी असेल. त्याप्रमाणे माझं लग्न युपीला झालं. काय सांगू, आम्ही सगळे सुखी, फार आनंद होता. पण कारण त्यावेळेला गांधीजींनी असा विचार केला की ह्या पुरते आता फक्त आपण भारतासाठी भांडतोय, त्या भारतातल्या लोकांचं सांगतो. पण आज वेगळी वेळ आलेली आहे, आज विश्वाची वेळ आलेली आहे. त्या विश्वामध्ये आपल्याला फिरलंच पाहिजे, विश्वामध्ये आपलं संचारण झालं. आपण धर्म धर्म म्हणून जे बसलेलो आहोत त्या धर्माला इतकी अंधता येऊन काही उपयोगाचं नाही. आता परवाची एक गोष्ट सांगते. आमच्या इथे एक मुलगी आली, तिला 8व्या वर्षी लग्न लावून दिलं व्यवस्थित, कारण पैसे मिळाले झालं लग्न लावायचं. ती 8 वर्षाची मुलगी आहे, तिचं लग्न कसं लावायचं तो विचार नाही केला. ते लग्न म्हणजे अनैतिक तर होतं पण अवैधानिक होतं, इलिगल होतं. तेव्हा तिला सोडून टाकली, तशीच ती बिचारी त्याच्यानंतर मॅट्रिक झाली. कोणी तिच्याशी लग्न करायला तयार नाही, सगळे अगदी फार देवभक्त, कोणी तिच्याशी लग्न करायला तयार नाही, दिसायला चांगली देखणी मुलगी. आणि सगळ्यांनी सांगितलं हिचं लग्न झालेलं आहे, आम्ही तिच्याशी लग्न करणार आहे, म्हणजे काय विचारू नका. त्या मुलीचं लग्न आम्ही एका फ्रेंच मुलाशी करून दिलं. अगदी आनंदात सुखात बसलेली आहे. इथे ती जर शेणखात पडली असती तर लोकांना फार आनंद झाला असता. तिचा आम्ही संबंध सर्वनाश केला असता तर आणखीन त्याहून आनंद झाला असता. आपण बघतच आहात की स्वजातीय लग्नांचे आजकाल काय प्रकार चाललेले आहेत. आणि ह्या सर्व गोष्टींच्या पलीकडे पाहणारे लोक कुशाग्र पाहिजे. सांगितलेलं ते येड्या गबाळ्याचे काम नव्हे.
आता ह्या तुमच्या महाराष्ट्रात ही क्रांती संबंध विश्वात पसरवणार आपण आणि पसरत आहे की तुमच्या डोक्यात कितपत येते ते पाहिजे, तर त्याला डोकं पाहिजे. पहिल्यांदा म्हणजे कुशाग्रता पाहिजे. ज्याला कुशाग्रता नाही तो ही गोष्ट आकलन करू शकत नाही की आज कोणती वेळ आहे, ह्या वेळेला कसं करायला पाहिजे, कसं वागायला पाहिजे, ह्याला आपल्याकडे समयाचार नाही. पण धर्माच्या बाबतीत आपण अगदी ढिले आहोत. दारू पिणं म्हणजे मुख्य धर्म आहे आपला आजकाल, नसलं तर तंबाखू. वारकरी लोक आहेत, काय त्यांनी धर्म मिळवला मी विचारते. पंढरीनाथ पंढरीनाथ करून ईश्वर एक महिना कुणी सांगितलं होतं तुम्हाला तसं करत जायला? ज्ञानेश्वरांनी सांगितलं होतं? त्यांनी काय तुम्हाला दिंड्या घालायला सांगितल्या होत्या? अहो त्या लोकांची स्थिती पाहून मला अगदी रडायला तो, खरं सांगते तुम्हाला. एका प्रोग्रामला गेलो होतो वारकरींच्या, तर त्यांना बघून मी रडतच होते, बोलूच नाही शकले, रडतच होते सारखी. तेव्हा आताची काहीतरी मला म्हटलं काय बोलायचं आता हे? अहो देवाच्या नावावर ही काय स्थिती करून ठेवलेली, नुसते अगदी वाळून नुसते पाप्याचे पितर दिसतात. यांची काय स्थिती भक्तांची आहे, यांच्या चेहऱ्यावर काय तेजस्विता आहे. अहो काहीतरी असायला पाहिजे ना धर्माने. हे काय पंढरीनाथाचे शिष्य आहेत का? अहो सुदामा त्याच्याकडे गेला होता तर त्याची सोन्याची द्वारिका केली. त्या पंढरीनाथाचं हे नाव बदनाम करणारे लोक आहेत सगळे रस्त्यावरती दिंड्या घालत आणि त्यात ती तंबाखू चढून फिरतात. जे खरं तर मी सांगते, गळ्यात माळा घालायची, तोंडात तंबाखू कोंबायची आणि जायचं, आणि सगळे कॅन्सरचे आजारी. आईने सांगायचं नाही तर कुणी सांगायचं, तुम्हाला वाईट वाटलं तरी हरकत नाही, पण जे खरं आहे ते मी सांगतो. म्हणजे उद्या तुम्ही म्हणणार नाही माताजी तुम्ही आम्हाला सांगितलं नाही. पण ह्या वेळेला ह्या सर्व विश्वाच्या कार्यामध्ये फार महत्वाची गोष्ट एक होती की सबंध विश्वाला एक कळतायचं. तुम्हाला दुसरे प्रश्न आहेत. तसेच इंग्लंडला गेले ते म्हणतात की तुम्ही हिंदू करता लोक, अमेरिकेत गेलं की ते दुसरं म्हणतात तुम्ही कम्युनिस्ट करता. कुणी कुठे गेलं म्हणजे त्याच्या विरुद्धच आम्ही सगळ्यांना करत बसलेलो. अर्थात एका अर्थाने विरोधातच होत आहे, कारण जे तुम्ही घट्ट धरून बसलेले आहात, ज्याला तुम्ही सत्य मानलेलं आहे ते सत्य नाही असं म्हटल्याबरोबर ते विरोधात पडणार. त्यातल्या त्या समजायची गोष्ट अशी आहे की जी प्रगती आपण करायची आहे ती जिवंत प्रगती होण्यासाठी काहीतरी परमेश्वराने व्यवस्था केली असेल. जर परमेश्वर आहे तर त्यांनी काय आपल्याला खितपत पडायला की काय नाशकाची तुमची स्थिती आहे बघवत नाही. घाणेरडी स्थिती, लोक अगदी घाणेरडे तिथे अगदी घाणेरड्या परिस्थितीत राहतात. इथेच का रामचंद्रांनी अनवाणी चालून सगळे आपले चैतन्य लुटवलं होतं. विचार करा, असे का तुम्ही ज्यांनी सांगितलं होतं की योगभूमी आहे, भारतभूमी फार मोठी आहे, ह्याच्यात जो जन्माला तो त्यांनी हजारो वर्षाची तपश्चर्या केलेली असेल किंवा फार पुण्यसंपदा असेल, त्यांनी पर्वता एवढंच पुण्य गाठलं असेल पूर्वजन्मात, तो इथे जन्माला येतो. मग त्याची दैन्य दशा का, अशी स्थिती का? परवा एका डोंगराळ ठिकाणी बघितलं मी, शाळेमध्ये मुलं, अहो काय ती शाळा आणि ती काय मुलं, बापरे बाप, काय ही दैन्य दशा बघून खरोखर सांगते. आणि तरी सुद्धा शिष्टपणा मिरवायला सगळे आहे. म्हणजे एक तर भिकारपणा आणि त्यात उद्दामपणा हे आपल्या हिंदुस्थानातच दिसतं. एखाद्या भिकाराला म्हणतात, अरे बाबा माझं आता पैसे नाही, जा, चार शिव्या देऊन जाईल तुम्ही. असं वागून आपली दैन्य दशा जाणार नाही. जे लोक सुबुद्धीवाले आहेत, ज्यांना या देशाची काळजी आहे, त्यांनी एकदा विचार करावा की ह्याची दशा कशी ठीक होणार. सांगायचं म्हणजे खरोखर ही योगभूमी आहे. इथे मोठे मोठे साधू संत आणि अवतार झाले, पण तुम्ही त्यांना छळून काढले, त्याची पाप अजून फेडायची आहेत मला वाटतं. दुसरं म्हणजे असं की जे त्यांनी सांगितलं ते कृतीत आणत नाही. कृष्णाने सांगितलंय की योग क्षेम वहाम्यम, आधी योग घ्या मग क्षेम सांगितलं. योगाशिवाय क्षेम सांगितलेला नाही. जर तुम्ही योग घेतला, परमेश्वराशी तुमचं तादात्म्य झालं, जेव्हा तुमच्या आत्म्याशी समग्रता आली तेव्हाच तुमचं क्षेम होईल असं सांगितलेलं आहे आणि होतं. ज्यांनी ज्यांनी घेतलं त्यांचं होतं. पण तो योग इतका सहज कसा मिळेल? समजा मिळतो, समजा मिळतो, घ्या आता. जर मिळतो तर काहीतरी असल्याशिवाय मिळतो का? काहीतरी झाल्याशिवाय मिळतो का? आम्ही काहीतरी हुशारच असलो पाहिजे, आमच्यात काहीतरी विशेषच असायला पाहिजे. पण ज्याला मिळायचा त्यालाच मिळणार असं दिसतंय मला. योग धर्म मूर्खांसाठी नाही. जे मूर्खपणात राहतात त्यांच्यासाठी योगधर्म मिळणार, कारण त्यांना झेपणारच नाही, झेपायचाच नाही. जे शहाणे आहेत आणि जे वीर आहेत तेच देवीची भक्ती करू शकतात, तेच कुंडलिनीला पूजू शकतात. ज्यांच्यात ते नाही त्यांच्या बसतं हे काम नाही. तेव्हा आता नाशकात तुम्ही बघायचंय, धुंडाळून काढायचंय तिथे किती वीर आहेत. अहो त्या शिवाजी महाराजांना सुद्धा तुम्ही राज्यात बसू दिलं नाही, म्हणे तो कुणबी आहे असं का? आणि आता त्यांच्याच नावावरती मोठमोठाले ऑर्गनायझेशन काढून हिंदू धर्म प्रतिपालक असं त्याला बनवलं, ते कसं?
त्यांना म्हणे तुम्ही कुणबी आहात आणि आता राज्यकारभारावरती ब्राह्मण बसले जाऊन, तर त्याला का नाही म्हणत तुम्ही ब्राह्मण आहात, इथे राजपूतला बसवा म्हणायला पाहिजे. कारण आपल्या इथे फक्त राजपूत लोकांनाच बसायचा अधिकार आहे ना. देवकृपेने मी राजपूत जातीतली आहे, तेव्हा माझ्यावर तुमचा काही आक्षेप येऊ शकत नाही, मला राज्यकारण नको. पण सांगायचं म्हणजे असं की आत्म्याला प्राप्त करणं हे मुख्य जे आपलं हिंदू धर्मातलं आहे, जो गाभा आहे तो आपण सोडलेला आहे. त्या गाभ्याला सोडल्यामुळे आपलं हे सगळं नुकसान झालेलं आहे. तो गाभा आपण धरला पाहिजे. आता तो कसा मिळवायचा हा प्रश्न बरोबर आहे की आपण तो मिळवायचा कसा. पण समजा जर कुणी त्याची व्यवस्था केली, समजा जर कुणी म्हटलं की तुमच्यामध्ये कुंडलिनी आहे आणि ती आम्ही जागृत करू शकतो, तर त्याला तुम्ही मारायला उठणार का? आजकाल फक्त वर्तमान पत्रकार एक दिसतात फार शहाणे मला वाटतं जगामध्ये, सगळ्यांवर ताशेरे झाडणे, जिथे ताशेरे झाडायचे, जिथे लोकांना ठीक करायचं तिथे तोंड बंद असतं. अशा लोकांवरती मला कधी कधी वाटतं की हे स्वतःची जबाबदारी समजत नाही. उद्या परमेश्वराने खाडकन प्रश्न विचारला तर हे काय उत्तर देणार आहेत? सगळ्यात मुख्य गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपली जी ही आज दशा आहे ती नीट करण्याचा मार्ग काय. सहजयोगाचं तत्व एक आहे की आत्म्याला तुम्ही मिळवा, त्याला पैसे लागत नाही, काही तुम्हाला पुस्तकं लागत नाही, काही जिवंत क्रिया आहे. जसं एखादं बी तुम्ही पेरलं म्हणजे कसं आपोआप उगवतं, तसाच तुमच्या कुंडलिनीचा जो प्रयोग जागृतीचा होतो तो आपोआप सहज होतो. डोक्यावर उभं राहून कुणीतरी परवा एक गृहस्थ सांगायला लागले की विष्णू तीर्थ म्हणून गृहस्थ त्यांनी एक पुस्तक लिहिलंय, त्याच्यात तरुणोपाय, अरुणोपाय, गाढवोपाय सगळे लिहिले, स्पष्ट सांगायला लागलं. आणि त्यातला कोणता उपाय सहजयोग आहे? म्हटलं असं का? आता एका शब्दात सांगायचं म्हणजे खरं सांगायचं म्हणजे सगळं खोटं आहे, कसलाही उपाय करायचा नाही, तुमचा सगळं आहे. अहो तुम्ही जर पूर्वजन्मात एवढी पुण्याई नसती केली तर ह्या नाशिकी श्रेष्ठी तुम्ही जन्माला आले होते का? पण सगळं वाया जाणार आणि त्या गोदावरीत तुम्ही टाकणार असं दिसतंय मला. ते सगळं तुम्ही केलेलं आहे पूर्वजन्मात, काही पुढे करायला सगळं तयार आहे. म्हणजे मला असं वाटतं की सगळं करू आणि ते सगळं मग पाण्यात घालायचं, दिसतंय मला स्पष्ट. ही सगळी किमया तुमच्यात आहे. तुम्हाला जितक्या लवकर मी जागृत करू शकते तितकं मी फॉरेनर्सना नाही करू शकत, त्यांच्यात तुमच्यासारखा धर्म नाही बसलेला. पण धर्म म्हणजे एक चाकोरी नाही, धर्म हा उन्नतशील असतो, इतकंच नाही प्रगतिशील असतो आणि जिवंत असला पाहिजे. मेलेला धर्म काय कामाचा आहे?
त्या मेलेल्या धर्माला चिकटून बसलात म्हणून त्या धर्मापासून सुद्धा काय मिळालं नाही आणि सगळं देवाधिकांचं नाव खराब करून ठेवलं. आता विशेष म्हणजे सहजयोगाचं असं आहे की जेव्हा आत्मा मिळतो तेव्हा क्षेम हे घडलं पाहिजे, ही त्याची ओळख. सर्वप्रथम जागृती झाल्यावर तब्येती ठीक होतात, प्रकृती ठीक होते. आम्ही पुष्कळ लोकांचे कॅन्सर ठीक केले. संजीव रेड्डी आहेत, तेव्हा जे आले होते ऑपरेशन होऊन, तुम्ही पत्र लिहून विचारा लंडनला. तर मी माझ्या यजमानांच्या बरोबर गेले ते, तुम्हाला माहिती आहे माझे यजमान फार मोठ्या हुद्द्यावर आहेत. आणि संजीव रेड्डींनी सांगितलं की आता तिथे बचावत नाही. इतक्यात तिथे जे BK Nehru म्हणून होते, हायकमिशनर साहेब, त्यांनी म्हटलं ह्या माताजी निर्मला देवी, त्यांनी माझं नाव ऐकलेलं आहे. दिल्लीच्या लोकांना शहाणपण जास्त आहे म्हणायच्यापेक्षा. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही माताजी निर्मला देवी, मी असं ऐकलंय तुम्ही लोकांना बरं करता, माझ्या नवऱ्याला बरं करा, कृपा करून माताजी. आणि तो गृहस्थ फार वाईट परिस्थितीत होता, ऑपरेशन झालं होतं पण फेल्युअर सगळं. मी फक्त 10 मिनिटं त्यांच्या पाठीवर हात ठेवला आणि एकदम बरं वाटलं त्याला, एकदम बरं. त्याच्यानंतर आले तर मला म्हटलं आहे की लोकांना असं वाटलं हे काय आता आम्ही यांच्याशी अँब्युलन्स वगैरे घेऊन आलो नाही, असे उतरले. नंतर फार मान केला त्यांनी माझा, बोलावं होता. पण तो एक संत साधू कुशाग्र मनुष्य होता असंच म्हटलं पाहिजे. 5-10 मिनिटामध्ये त्यांना मी ठीक केलं. असेच बरेच लोकांना आम्ही बरं केलेलं आहे. पण बरे केल्याबरोबर आम्ही तुम्हाला 5000 रुपये देतो, तुम्ही आम्ही म्हणून त्या माणसाला ठीक कराल, मुळीच आम्ही करणार नाही, आम्ही काय तुमचे नोकर आहोत? असा दावा राहता. म्हणजे उद्दामपणा, किती उद्दाम, की ठीक करता की नाही करत, म्हणजे असं अहिल्याची शिळा झाली तिला तुम्ही ठीक करता की नाही असं रामचंद्राला म्हटलं तर रामचंद्र चालते पाहिजे. पण सहजयोगाने कॅन्सर सारखे सुद्धा रोग बरे झाले. इतकंच अनेक रोग बरे होतात. तुम्ही जर या लोकांचे चेहरे बघाल, आता ते आले नाही, सगळेजण बाहेर गेलेले आहेत, तर तुम्हाला आश्चर्य वाटते, गुलाबाच्या फुलासारखे सगळे. तुम्ही सहयोगी पुण्यातले बघा, मुंबईतले बघा, एकदम ओळखून येतात. त्यांचं आयुष्य म्हणजे एक विशेष सुरभित कमळासारखं आहे. तर निदान तुमची तब्येत तरी ठीक असू द्या. परवा एक भेटले मला, त्यांची सबंध फॅमिली कामातनं गेलेली, मुलं आजारी, बायकोला फिट येते, नवऱ्याचे सगळे पैसे गमावलेले, अगदी भयंकर स्थिती. चेहरे बघितले तर वाटलं काय ही यांची अगदी काय स्थिती झाली देवा. म्हटलं काय हो तुम्ही करता का? त्या म्हणे माताजी आम्ही फार सेवा केली गुरूंची. कोण गुरु? म्हणे नाव केरोबा. असं का म्हटलं केर का? आता घाणोबा एक शोधा म्हटलं. नावच तर सुंदर सुंदर आहेत सगळ्यांची. आणि त्या केरोबांनी यांना केर करून टाकलेलं, मेले म्हणा आता म्हणतात. अहो पण त्यांनी केलं काय नाही, नुसते आम्ही त्यांना आधी त्यांनी 1.25 रुपये तोळा सांगितलं, ते सांगितलं, मग सव्वा रुपये सांगितला, मग 1.25 तोळे सोनं सांगितलं, मग अमकं झालं, सव्वा सव्वा सुरू करत त्यांचं सवाई करून टाकली त्यांनी.
आणि गेले सुद्धा. हे असे वेडेपणाची कामं जर तुम्ही करणार असाल आणि मग परमेश्वराला दूषण द्याल तर परमेश्वराने तरी काय करायचं? मग त्यांना सगळ्यांना बसून त्यांना पार केलं, त्यांच्या तब्येती केल्या, जवळजवळ 3 तास घालवले. म्हणजे त्या केरोबाचा केर काढता काढता माझी स्थिती झाली. आता तुम्ही असे शोधून सगळे आणणार. आमचे गुरु काय केलं तुमच्यासाठी? तुमच्या गुरुंनी पहिलीच गोष्ट विचारायची काही नाही माताजी. मग नाही, आम्ही गुरुभक्ती करतो असं का? सद्गुरू पाहिजे. सद्गुरू आहेत का? सद्गुरू एक पैसा घेणार नाही, तुमच्याकडे जेवणार सुद्धा नाही. आणि जर जेवतील तर 10 त्याचे पैसे देतील. जर तुम्ही त्यांना एक वस्तू दिली तर 10 वस्तू तुम्हाला परत करतील. ते सद्गुरू. पैसे खातात ते गुरु नाही. तिथे 2 पैसे ठेवा, ठेव, 4 पैसे ठेवा, इथे डोकं लावा, झाले. अहो हे डोकं परमेश्वराने बनवलंय. हे डोकं काय असं तसं आहे का तुमचं? अहो ह्या योगभूमीत जन्माला आला, ते डोकं सगळ्यांच्या समोर झुकवायला तुम्ही आहात तरी काय? अहो जानवर सुद्धा झुकवत नाही, तुम्ही कशाला सगळ्यांच्या समोर डोकं झुकवता? त्याला काय म्हणणार आहे तुम्हाला? माझ्याही पायावर येऊ नका कृपा करून, मला त्याचा त्रासच होतो, काही फायदा होत नाही सांगायचं. जर तुम्ही पार नाही झालेले, तुम्हाला जर आत्मसाक्षात्कार झाला नाही तर माझे पाय तुमच्या पायात काही फरक नाही. हा, आत्मसाक्षात्कार झाला पाहिजे. आत्मसाक्षात्कार म्हणजे सगळ्यांच्या मध्ये जो परमेश्वराचा प्रतिबिंबाचा भाग आहे तो आत्मा आहे. जे प्रतिबिंब परमेश्वराचा आपल्या हृदयावर पडलेला आहे तो आत्मा आहे. आणि तो आत्मा मिळवण्यासाठी आपल्यामध्ये कुंडलिनीची व्यवस्था परमेश्वरानेच करून ठेवली, आपण नाही केलेली. ती जर जागृत झाली सहजभावाने तर त्या आत्म्याचा आणि कुंडलिनीचा जेव्हा योग घडतो तो खरा योग आहे. बाकी हुदडत राहायचं.